बातमी जतमधून. जत पूर्व भागामध्ये मुसळधार पाऊस, ओढे नाले वाहू लागले, पिकांचे नुकसान, रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत.
मी सुभाष कोकळे, आपण पाहताय TV6 Marathi news. आज आम्ही आलेलो आहोत जत तालुक्याच्या पूर्व भागातील जे नुकसानग्रस्त झालेलं उमदी गाव आणि उमदी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर आलेलं आहे. हे पाठीमागं दिसतंय हे डाळिंबाचं क्षेत्र आहे. द्राक्षाचं, डाळिंबाचं, इतर पिकांचं मोठं नुकसान या परिसरामध्ये झालंय. गेल्या 8 दिवसांपासून आभाळ फाटलेलं आहे, शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळलेलं आहे. इतका मोठा पाऊस या उमदीच्या परिसरामध्ये झालेला आहे. जतचा पूर्व भाग आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आलेली आहे की सरकार मायबापकडं हा शेतकरी काय मागतोय तर आम्हाला मदत द्या. आसमानी संकट कोसळले आणि आमचं जे हातातोंडाला आलेलं पीक वाहून गेलंय, बागाच्या बागा नष्ट झालेत, जमीन वाहून गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे, शेतामध्ये शिल्लक काहीच राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकार मायबापकडं शेतकरी मागतोय काय तर आम्हाला मदत द्या. सरसकट सरकारनं मायबाप होऊन अशा दुष्काळी दुष्काळी टावं फोडणाऱ्या आणि आता सध्या ओला दुष्काळाला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारनं सरसकट लाखाची मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतोय. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात जे नुकसान जत तालुक्याच्या पूर्व भागातलं झालेलं आहे की हे कधीही भरून न येणार आहे. सरकार मायबापला आम्ही आजपर्यंत टॅक्स दिले, GST दिली, सरकार आमच्या पैशावर चाललं, मग आता आसमानी संकट आमच्यावर कोसळल्यावर सरकार आम्हाला आधार देणार नाही का? हीच वेळ सरकारची आहे. सरकारनं या शेतकऱ्यांना मायबाप बनून आधार द्यावा अशी अपेक्षा इथला शेतकरी करतोय. टाहो फोडतोय सरकारकडं, सरकार सगळंच वाहून गेलंय, आता तरी मदत करा अशी विनवणी या मायबाप सरकारकडं करतोय. आणि राज्य सरकारनं या जतच्या पूर्व भागातील जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना सरसकट लाख रुपयाची मदत द्यावी. लाखो रुपये खर्च करून उभ्या केलेल्या बागा जमीनदोस्त झाल्या, लाखो हजारो रुपये खर्च करून उभ्या केलेले शेती पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आधार देणं ही खरी वेळ आहे. आज सुद्धा पाऊस चालू आहे. आज 27 सप्टेंबर आहे. 27 सप्टेंबर रोजी सुद्धा धो धो पाऊस बरसतोय. अजून 3-4 दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं या ठिकाणी वर्तवलेली आहे. मात्र शेतातील पिकं उद्ध्वस्त होताना शेतकरी डोळ्यात देखत बघतोय. अशा वेळी सरकारनं आता या शेतकऱ्यांना मदत करावी आणि संकट कोसळल्यानंतर शेतकऱ्याला आधार द्यावा ही एक अपेक्षा मायबाप सरकारकडं शेतकरी करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल शिवाजीराव पाटील, उमदी विठ्ठलवाडी एरियामध्ये आपली शेती येते. प्रामुख्याने शेती हे माझे बंधू रणजित शिवाजीराव पाटील आणि माझे वडील शिवाजीराव आप्पासाहेब पाटील हे पाहत असतात. गेल्या काही दिवसापासून जी सतत अतिवृष्टी चालू आहे त्यामुळे बऱ्याचशा द्राक्ष बागायतदार लोकांची हलाखीची परिस्थिती चालू आहे. फळ छाटणीच्या तोंडावरती प्रामुख्याने जे पूर्वनियोजन केले असतात शेतकरी, त्यामध्ये शेणखत असेल किंवा इतर काही बेसल डोसेस असेल, प्रामुख्याने जेवढा खर्च करावा लागतो, एकतरी सावकारी व्याज नाहीतर स्टोरेजचं उचल, उचल म्हणजेच ॲडव्हान्स पेमेंट, येणाऱ्या उत्पन्नावरती घेतलं जाणारं पेमेंट उचल म्हटलं जातं, त्याच्यावरती 2% व्याज. ह्या अशा परिस्थितीमधून आपला उमदी भागातील शेतकरी अत्यंत कष्ट करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कधी न थकलेला शेतकरी इतर काही दिवसात तो हतबल झालेला दिसत आहे. मुख्याने जर बघायला गेलं तर शासनाचं अजिबात लक्ष नाही आहे. पंचनामे होतात, न्यूज पुरते फोटो काढले जातात, बाकी कोणाला दिलासा नाही आहे. उमदी गावामध्ये जर बघितलं तर बरेचसे जुने घरं पडली गेलेत पावसामुळे, तिथे कुठल्याही पद्धतीचा पंचनामा नाही आहे. बऱ्याचशा लोकांना आश्रय नाही आहे. जनावरे दुसऱ्यांच्या ठिकाणी बांधावं लागायला, वास्तव्यास दुसऱ्या ठिकाणी जावं लागायला लागले. जी परिस्थिती नदीकाठी असते तीच परिस्थिती आज उमदीमध्ये आहे. गेले कित्येक वर्षापासून लोक आपल्या इथे पाण्यासाठी झगडत होते, आज पाण्यामुळे झगडण्याची वेळ आलेली आहे. लोकांची पूर्णपणे शेतीतील मातीसुद्धा नाहीशी झालेली आहे. ह्याच्याकडे शासनाने वेळेत लक्ष देऊन शेतकऱ्यांना आधार द्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी रणजित शिवाजीराव पाटील, विठ्ठलवाडी, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. अतिवृष्टीमुळे माझ्या द्राक्षबागेचे प्रचंड नुकसान झाले आहे. खतं, औषधं, मजुरी सगळा खर्च पाण्यात वाहून गेला. बागेत पाणी साचलं आहे, रोपांची मुळे सडतायत, माती वाहून गेली. आम्ही शेतकरी आधी दुष्काळाशी झगडतो, आता पावसानेच उद्ध्वस्त केले आहे. तर शासनाने तातडीने पंचनामे करून सर्वांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी ही विनंती. शेतकऱ्यांना वाचवा.